आपण मुंबईत आहोत आणि ही गोष्ट मुंबईची आहे. तर मुंबईच्या संदर्भातला प्रश्न, मुंबई असं म्हटलं आणि पाऊस असं म्हटलं की 26 जुलै 2005 नंतर मुंबईकरांच्या छातीमध्ये धडकी भरते आणि त्या दिवसापासून पाऊस जरा जरी वाढला तरी मुंबईकरांच्या छातीचे ठोके वाढतात. तर त्यानंतर खूप बदल आपल्याकडे झाले, म्हणजे डॉपलर त्यानंतर आलेला आहे. तर काय काय बदल या 26 जुलैच्या नंतर झाले?
26 जुलैला ज्यावेळेस आपल्याकडे 944 मिलीमीटर पाऊस हा 5 ते 6 तासामध्ये झाला होता आणि पूर्ण मुंबई फ्लड झालं होतं आणि एअरपोर्ट 3-4 दिवसासाठी शटडाऊन होतं.
बरोबर.
प्रत्येक लो लाईंग एरियामध्ये कमीत कमी 6 ते 7 फूट पाणी साचलेलं होतं. तो एक एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट होता. म्हणजे आपण मागच्या 100 वर्षात तसा इव्हेंट बघितलेला नाही आहे आणि येणाऱ्या काळात पण आपण बघू का नाही त्याची आपण शाश्वती आज देऊ शकत नाही. तो एक एक्स्ट्रीम इव्हेंट झाल्यानंतर त्यावेळेस IMDकडे कन्व्हेन्शनल रडार्स होते. रडार्स म्हणजे कन्व्हेन्शनल, पण त्या रडारमध्ये फक्त आपल्याला कळायचं की क्लाउड्स कुठल्या एरियामध्ये आहेत आणि आपल्याला अधिक माहिती त्याच्यातनं मिळत नव्हती.
ओके.
तर हा इव्हेंट झाल्यानंतर IMDने 2009मध्ये डॉपलर वेदर रडार, जो अर्चना बिल्डिंग आहे इथे नेव्हीनगरमध्ये, तिथं पहिलं मुंबईचं डॉपलर वेदर रडार आपण लावलेलं आहे आणि ह्या रडारच्या कॅपेबिलिटीज खूप आहेत. हे रडार आहे ते 24/7 ऑपरेट करतो आणि दर 10-10 मिनिटांनी आपल्याला त्याच्या अपडेट मिळतात. ज्यावेळेस आपल्याला दर 10-10 मिनिटं, येस, दर 10 मिनिटांनी एक अपडेट मिळतात आणि त्याची रेंज असते 500 किलोमीटर.
दर 10 मिनिटांनी अपडेट्स येतात. ओके.
एक रडार कमीत कमी 500 किलोमीटरचा एरिया पाहू शकतं आणि दर 10 मिनिटांनी अपडेट देतात. जसं सॅटेलाईट पिक्चर आपल्याला दर अर्ध्या तासाने मिळतं, पण हे जे डॉपलर वेदर रडार जे आहे ते दर 10-10 मिनिटांनी अपडेट देतं. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या 3-4 तासामध्ये कोणत्या एरियामध्ये थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी किंवा गाराचा पाऊस होणार आहे किंवा मोठा वादळ येणार आहे याची पूर्वसूचना 3 ते 4 तास अगोदर मिळते आणि आपण याला नावकास्टिंग म्हणतात. म्हणजे येणाऱ्या 3 ते 4 तासामध्ये वेदर कसं राहील कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये, तर अकॉर्डिंगली आम्ही त्या रिस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्टच्या कलेक्टर्सना, डिझास्टर मॅनेजमेंटला, रेल्वे ऑथॉरिटीना SMSद्वारे कळवतो की पुढच्या 3-4 तासासाठी असं ॲडव्हर्स वेदर एक्सपेक्टेड आहे.
ओके. तुम्ही आत्ता उल्लेख केलात की ॲडव्हर्स कंडिशन म्हणजे 26 जुलैच्या दिवशी होती. गेल्या अनेक वर्षांमध्ये पावसाचा पॅटर्न थोडासा बदललेला दिसतोय. म्हणजे अनेकदा असं होतं की पाऊस काही ठिकाणी खूपच धुवाधार कोसळतो, काही ठिकाणी नाही पडत तर अगदीच नाही पडत. आपण समजा जर का म्हणजे पूर्वी साधारणपणे असं केलं जायचं की ॲव्हरेज आउट आपण ज्याला म्हणतो तसं केलं जायचं, सरासरी बघितली जायची. तर सरासरीमध्ये असं दिसतं की नाही, आपण सरासरीमध्ये व्यवस्थित आहोत. पण पॅटर्न जर का प्रत्यक्ष बघितला तर असं लक्षात येतं की काही ठिकाणी एकदम धुवाधार असतो, तिथे भरपूरच कोसळतो आणि काही ठिकाणी नाही तर नाही असं. तर हा पावसाचा फिनॉमिनॉन गेल्या काही वर्षांमध्ये बदललेला दिसतोय का? आणि मग आपण ज्याला क्लायमेट चेंज असं म्हणतो किंवा आपण ज्याला वातावरण बदल म्हणतोय, तर त्याचा हा परिणाम म्हणायला हवा का? आणि तुम्ही एक शास्त्रज्ञ म्हणून या विषयाकडे कसं पाहता?
डेफिनेटली आपण जो उल्लेख केला आहे हवामान बदल किंवा क्लायमेट चेंज, डेफिनेटली हे सगळ्यांनी आपण ॲक्सेप्ट केलेलं आहे की आपल्या पृथ्वीचं तापमान जे आहे 1 डिग्री सेल्सिअसनी वाढलेलं आहे आणि फक्त 1 डिग्री सेल्सिअसनी पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळे जे सीझनल पॅटर्न्स आहेत थोडेसे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. जे काय आपण जसं बोललात की आपल्याला जसा कंटिन्युअस जुलैमध्ये थ्रू आउट the month पाऊस पडायला हवा, तर तसं होत नाही. आता हे टेम्परेचर वाढल्यामुळे एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स वाढले. तर एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स म्हणजे काय, एकाच दिवसामध्ये 300 मिलीमीटर पाऊस होतो, 4-5 दिवस पाऊस होत नाही, परत एक 8 दिवसानंतर परत 300-200 मिलीमीटर पाऊस होतो आणि त्या महिन्याचे नॉर्मल कंप्लीट होतात. पण हा जो पाऊस असतो हा शेतकऱ्यांसाठी एवढा उपयोगी नसतो. तर शेतकऱ्यांसाठी कसा हवा असतं की दररोज त्यांना थोडासा सलग थोडा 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 पाऊस पडायला पाहिजे.
बरोबर. सलग व्यवस्थित पडणारा. बरोबर.
तर त्याच्यामुळे आता ह्याच्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे थोडेसे सीझनल पॅटर्न चेंज झालेले आहेत आणि जे क्लायमॅटिक नॉर्मल्स असतात प्रत्येक डिस्ट्रिक्टचे, की आता मुंबईला समजा पाऊस आपल्याला 10 तारखेला यायला हवा असतो, पण आता क्लायमेट चेंज झाल्यामुळे, क्लायमेटचे नॉर्मल चेंज झाल्यामुळे एक दिवस शिफ्ट झालेला आहे.
हं. हं. हं.
तर मुंबईला सुद्धा पाऊस आहे तो आता 11 जूनला येतो. जरी 1 जूनला केरळामध्ये दाखल झाल्यानंतर 10 जूनला मुंबईमध्ये दाखल व्हायला होतो, तो एक दिवसांनी पुढे ढकललेला आहे, म्हणजे पुढे सरकलेला आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर.
तर हा सगळा जो इफेक्ट आहे, इम्पॅक्ट आहे, तो आपण क्लायमेट चेंजमुळे जे राईज इन टेम्परेचर झालेलं आहे त्याच्यामुळे असे थोडेसे सीझनल पॅटर्न्स चेंज होताना आपल्याला दिसत आहेत.
हं. हं. तुम्ही आता राईज इन टेम्परेचर असा उल्लेख केलात, तर मला असं वाटतं की म्हणजे अगदी आधी फक्त पावसाच्या संदर्भातली प्रेडिक्शन्स असायची, पण गेल्या काही वर्षामध्ये IMDने ठरवून आता उष्णतेच्या संदर्भातली पण प्रेडिक्शन्स द्यायला सुरुवात केलेली आहेत. म्हणजे साधारणपणे जेव्हा फेब्रुवारी अप्रोच होतो त्यावेळेला तुमच्याकडनं जसं पावसाचा आधी एक एप्रिलमध्ये एक जसं रिलीज येतं, तसं आता उष्णतेच्या संदर्भातलं पण रिलीज येतं. तर मला असं वाटतं की हा पण खूप मोठा बदल आहे ना, की तुम्ही उष्णतेच्या संदर्भातली प्रेडिक्शन्स पण आता रेग्युलर देताय.
हो, पहिल्यांदा आपण सायक्लॉन, पावसाबद्दल जास्त जागृती करायचो, पण आता सध्या आपण heat wave, cold wave, extreme rainfall, flooding, तर ह्या ज्या काही अफेक्ट होऊ शकतात मानवी जीवनाला, ज्या अफेक्ट होऊ शकतात हवामानामुळे, तर ह्या सर्व पूर्वसूचना आणि पहिल्यांदा दर महिन्याचं आता आम्ही दर महिन्याला येणारा पुढच्या महिन्यामध्ये टेम्परेचरची रेंज कशी राहील, किती क्वांटिटी पाऊस पडू शकतो, आपण 4 महिन्याचा तर पूर्वानुमान देतो की पावसाळा कसा राहील, पण इन ॲडिशन टू that आपण दर महिन्याला परत येणाऱ्या महिन्यासाठी आता आपण 31 ऑगस्टला परत सांगू की सप्टेंबर महिन्यात पूर्ण पाऊस कसा असेल आणि तापमान जे असेल नॉर्मल असेल, 1 डिग्रीनी राईज असेल, मिनिमम टेम्परेचर अबाव नॉर्मल असेल, ही पूर्वसूचनासुद्धा आपण सध्या देतो आहे.
हो. हं. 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 मगाशी आपण असंच सहज चर्चा करत होतो, त्यावेळेला मी म्हटलं होतं की लोक नेहमी असं विचारतात की अरे यावर्षी अजून वादळ नाही आलेलं, तर तुम्ही असं म्हणाला होतात की नाही, वादळ येतं तर ते आधी तरी येतं किंवा नंतर तरी येतं, तर त्याबद्दल जरा सविस्तर सांगा.
जनरली हे याला जे सायक्लॉन जो असतो तो सायक्लॉनचा पिरियड असतो एक प्री मान्सून, मान्सूनच्या अगोदर आणि विड्रॉल ऑफ मान्सून.
हं.
एकदा विड्रॉल झाला, एक 10 ऑक्टोबरला मान्सून विड्रॉ होतो, मग त्यानंतर जसा मान्सूनचा पिरियड आहे तसा सायक्लॉनचा पण सीझन असतो.
हं. ओ, ओके.
ओके. तर पावसाळ्यात जनरली सी वॉटर टेम्परेचर हे नॉर्मल असतं आणि सायक्लॉन निर्माण होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे समुद्राच्या पाण्याचं तापमान हे 27 डिग्रीपेक्षा जास्त झाल्यानंतर सायक्लॉन फॉर्मेशन होण्याची शक्यता म्हणजे असते.
हं. हं. ओके. ओके.
तर पावसाळ्यामध्ये सलग पाऊस असल्यामुळे सी वॉटर टेम्परेचर नॉर्मल रेंजमध्ये असल्यामुळे पावसाळ्यामध्ये सायक्लॉन येत नाहीत आणि पावसाळ्याच्या अगोदर आणि मान्सून विड्रॉल नंतर म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर सायक्लॉन अरेबियन बे ऑफ बेंगॉलमध्ये जास्त येतात आणि अरेबियन सीमध्ये कमी असतात, कारण बे ऑफ बेंगॉलचं टेम्परेचर अरेबियन सीपेक्षा थोडंसं जास्त.
हं. आत्ताचा जमाना हा इंटरडिसिप्लिनरी गोष्टींचा आहे. म्हणजे वेगवेगळी क्षेत्र आहेत ती एकत्र काम करतात आणि इंटरडिसिप्लिनरी आपण काम करतो. तर आत्ता तुम्ही उल्लेख केलात की समुद्राचं टेम्परेचर, तर तुम्ही एरवी आर्द्रता मोजता वगैरे सगळं बरोबर आहे, पण मग आता तुम्हाला असं आहे का की गेल्या काही वर्षांमध्ये तुम्हाला समुद्राशी संबंधित जे सगळे वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्याही बरोबर तुम्हाला काम करावं लागतंय? कारण तुम्ही म्हणालात तसं समुद्राचं वाढलेलं टेम्परेचर हे तुम्हाला सांगतं की साधारण सायक्लॉनिक फॉर्मेशन होणार आहे अथवा नाही होणार आहे. आणि याच्याशी संबंधित जे विभाग आहेत त्यांचं ऑब्झर्वेशन असं आहे की पूर्वी हे जे समुद्राचं टेम्परेचर आहे हे साधारणपणे जूनच्या आसपास थोडंसं वाढायचं, पण गेल्या काही वर्षांमध्ये असं लक्षात येत आहे, खास करून गेल्या 10 वर्षांमध्ये, की फेब्रुवारीपासूनच पश्चिमेकडचं म्हणजे अरेबियन सीमधलं जे अरबी समुद्रातलं तापमान आहे ते वाढायला लागलं आहे. आणि कदाचित म्हणूनच आपल्याला मे महिन्यामध्ये काही जी महत्त्वाची वादळ आहेत ती मे महिन्यामध्ये आलेली दिसत आहेत. तर हे असं इंटरडिसिप्लिनरी आता काम सुरू आहे का आणि कशा पद्धतीने होत आहे?
तर इंटरडिसिप्लिनरी तर आहेच. एक इन्कॉइस आहे, म्हणजे इंडियन ओशन इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट आहे, ती समुद्राची पूर्ण माहिती हवामान खात्याला देत असतं.
हं. ओके.
आणि हवामान खात्याकडे जी सॅटेलाईट मेट्रोलॉजी आहे, म्हणजे सॅटेलाईटच्याद्वारे आपल्याला समुद्रामध्ये किती तापमान आहे, तिथे किती प्रेशर आहे, तिथलं किती टेम्परेचर आहे, याची पण पूर्वसूचना आपल्याला मिळत असते.
हं. हं.
आणि डेफिनेटली ज्या अदर एजन्सीज आहेत, जसं मी इन्कॉइस सांगितलं की ओशियनची सर्व रिसर्च आणि इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे असते, सुनामी येणार आहे का, तर ही इन्फॉर्मेशन सर्व, किंवा समुद्रामध्ये किती उंचीच्या लाटा येणार आहेत, ही फिशरमॅनसाठी वॉर्निंग, तर हे इन्क्वाइज डिपार्टमेंटसुद्धा IMD बरोबर कनेक्टेड आहे आणि ते डेली अपडेट देत असतात.
हं. बरोबर.
आणि त्याच्या आधारे IMD परत जी काय वॉर्निंग फिशरमॅनना किंवा शिपिंग एजन्सीला द्यायची असते त्याप्रमाणे देत असतात.
हं. तुम्ही ज्या वेळेला आलात म्हणजे कदाचित 30 वर्षापूर्वी या विभागामध्ये, त्यावेळची टेक्नॉलॉजी, आत्ताची टेक्नॉलॉजी आणि आत्ताचं प्रेडिक्शन याच्यामध्ये किती फरक तुम्हाला जाणवतोय? म्हणजे प्रचंड ड्रास्टिक फरक आहे का काय आहे म्हणजे नेमकं?
येस, खूप ड्रास्टिक चेंज झालेला आहे. किंवा कारण सध्या जी टेक्नॉलॉजी आहे, आपलं ऑब्झर्वेशनल नेटवर्क, आपल्याकडे काय ऑब्झर्वेटरीज कमी होत्या.
हं.
जरी हवामानाचा अंदाज दिला तर आपल्याला तो झाला आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपल्या ऑब्झर्वेटरी खूप कमी होत्या.
बरोबर. ओके.
तर आता हे ऑब्झर्वेशनल नेटवर्क आपण खूप वाढवलेलं आहे. त्याचबरोबर आता भारतामध्ये कमीत कमी 40 डॉपलर वेदर रडार्स आहेत. आपण ॲटोमॅटिक वेदर स्टेशनचं खूप मोठं नेटवर्क केलेलं आहे. आणि त्याचबरोबर सॅटेलाईटचे जे प्रॉडक्ट्स असतात, आपल्याला फक्त सॅटेलाईटचे एक पिक्चर दिसतं, पण त्याच्यापासून आपल्याला 30 ते 40 डिफरंट सायंटिफिक इन्फॉर्मेशन डिराईव्ह करून आपल्याला weather forecast देण्यासाठी आणि प्रेडिक्शन करण्यासाठी खूप मदत होते.
हं. हं.
आणि जी काही टेक्नॉलॉजी आपण यूज करतो इंडियामध्ये, that is at par with the world.
Yes.
तर हे जागतिक हवामान संघटना असते, जसं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आपल्याला सजेस्ट केलं करोनामध्ये की असं असं आपल्याला ट्रीटमेंट घ्यायला हवी, तर जागतिक हवामान संघटना जी असते, ह्याचे जे नॉर्म्स असतात, ऑब्झर्वेशन घेण्याची पद्धत असते, जे काही रडार्स असतात कसे यूज करायचे, ते टेक्नॉलॉजी काय, त्याच्या मागचं सायन्स, हे सगळं सेम असायला हवं.
बरोबर. बरोबर. हं. हं.
कारण weather forecast देताना फक्त इंडियाचं वेदर घेऊन आपण वेदर फोरकास्टिंग करू शकत नाही, तर आपल्याला पूर्ण जगाची हवामानाची इन्फॉर्मेशन हवी असते.
हो. हो.
म्हणून हे जे टेक्निक आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे, वर्ल्ड वाईड सेम टेक्नॉलॉजी असायला हवी. त्याच वेळेस आपण वेदरचं प्रेडिक्शन ॲक्युरेट करू शकतो.
येस. हो, आम्हाला मगाशी म्हणजे माहिती घेताना आम्हाला असं लक्षात आलं की प्रत्येक ठिकाणी असं सांगितलं जात होतं की जगभरामध्ये कुठेही गेलात तरी हे इन्स्ट्रुमेंट अमुक अमुक उंचीवरच बसवलेलं असतं.
येस, स्टँडर्ड असतात, म्हणजे सगळ्या एक selection of site standard criteria.
सो ती स्टँडर्ड प्रोटोकॉल्स जे आहेत ते. हं.
आता समजा टेम्परेचरचे जे सेन्सर आहे ते 5 फुटावरच असायला पाहिजे.
हं. हं.
जर तुम्ही 15 फूट किंवा 20 फूट लावलं तर ते व्हेरिएशन येईल.
बरोबर.
युनिफॉर्म ऑब्झर्वेशन घेतले पाहिजे.
बरोबर.
त्याचप्रमाणे जगातून कमीत कमी 1000 लोकेशनवरनं आपण बलून पण सोडतो.
हं.
आता मुंबईमधनं आपण बलून सोडतो, दिवसातून 4 वेळेस बलून सोडतो.
हां.
हे बलूनसुद्धा कमीत कमी जमिनीपासून 35 ते 40 किलोमीटर वर जातात आणि दिवसातून 4 वेळेस अशा पूर्ण जगामधून हे बलून सोडलेले असतात.
हो. हां.
आणि ते बलून सोडल्यामुळे आपल्याला जे विमानासाठी ज्या आपण हाईटवरनं फ्लाय करणार आहात, तर त्या हाईटवर काय टेम्परेचर असेल, प्रेशर असेल, विंड डायरेक्शन किती असेल, ह्याची पण पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या बलूनच्या आधारे मिळते.
हं. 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 बरोबर. आणि तुम्ही जसं म्हणालात तसं की जगभराचा आता नेटवर्क आहे ना, की म्हणजे आपण जी माहिती घेतो ती काय लंडनमध्ये पण उपलब्ध असते, लंडनची माहिती किंवा जगभरातली इतरत्र असलेली माहिती पण तुम्हाला उपलब्ध असते आणि जगभरातले अनेक संशोधक जे आहेत ते एकत्र वेगवेगळे पॅटर्न्स जे आहेत त्याच्यावर काम करतात.
कसं असतं, आता जो काय ऑब्झर्वेशन इथं घेतलेलं आहे ते 5 ते 10 मिनिटात एक्सचेंज होतं आणि फॉरेनला म्हणजे ज्या जगभरात जे काही वेदर ऑब्झर्वेशन घेतले ते within 5 to 10 minute exchange होऊन त्यांची इन्फॉर्मेशन आपल्याकडे उपलब्ध असते आणि आपली इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे उपलब्ध असते.
हं. हां.
आणि ही पूर्ण जे कलेक्टिव्ह इन्फॉर्मेशन ज्यावेळेस आपल्याकडे उपलब्ध होते त्यावेळेस आपण आपल्या कंट्रीचा weather forecast देण्यासाठी मदत होते किंवा आपल्या कंट्रीचं वेदर कसं आहे आणि ते सराउंडिंग नियर बाय कंट्रीला कसं अफेक्ट करणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण नियर बाय कंट्रीचं वेदर मॉनिटर करावं लागतं.
हं. म्हणजे अगदी काही वर्षांपूर्वी आठवतंय, साधारण एक 5-6 वर्षांपूर्वी आखातामध्ये धुळीचं वादळ होतं आणि ते नंतर 4 दिवसांनी मुंबईपर्यंत पोहोचलं होतं. तर असे समजा जर का
हो, तर आता जे काय आपल्याकडे मुंबईमध्ये थंडी जर पडायची असेल तर जे काय पाकिस्तान अफगाणिस्तानमधून जे सिस्टम येते आणि ते आपल्या नॉर्थला अफेक्ट होते आणि नॉर्थकडून येणारे वारे आल्यानंतर आपल्या इथलं टेम्परेचर डाऊन होतं.
हं, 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 हं.
तर आपल्याला पूर्ण मॉनिटर करावं लागतं.
बरोबर.
आपण जरी मुंबईमध्ये तापमान कमी होणार आहे तर ते कुठल्या आधारे, तर ही जी सिस्टम येते आणि पुढच्या 2-3 दिवसात आपण देतो कोल्ड वेव्ह देतो किंवा पुढच्या 3 दिवसात हीट वेव्ह येणार आहे, तर हे सगळं विंड पॅटर्न कुठल्या देशातून आपल्या देशाकडे येतं आणि ते आपल्या कुठल्या कुठल्या जिल्ह्याला इम्पॅक्ट करणार आहे ह्याचा पूर्ण स्टडी करून मग आपण पुढच्या 5 दिवसात सांगतो की जळगावमध्ये टेम्परेचर 45 डिग्री जाईल, 46 डिग्री जाईल, असं डिस्ट्रिक्ट वाईज आपण हीट वेव्ह वॉर्निंगसुद्धा देतो.
हं. बरोबर. हं. बरोबर. हं. येस. हो. येस. सर, खूप खूप धन्यवाद loksattaच्या वतीने आणि loksattaचे सगळे वाचक त्यांच्या वतीने. तर तुम्ही आज आम्हाला फक्त माहितीच नाही दिलीत, तर तुम्ही आज वाचकांना हेही दाखवून दिलं की वेगवेगळी कोणती इन्स्ट्रुमेंट्स असतात जी हवामानाचा वेध घेतात आणि कशा पद्धतीने या सर्व गोष्टींचा अंदाज वर्तवला जातो. पुन्हा एकदा loksattaच्या वतीने आणि सर्व वाचकांच्या वतीने आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद सर.